पितृपक्षात केली जाणारी थापीव वडी, पाटवडी किंवा थापी वडी, गाव बदललं की नाव बदलते. तर ही वडी आज आपण अगदी योग्य प्रमाणात कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता ही वडी अगदी मस्त झालेली आहे, एकदम खुटखुटीत झालेली आहे, खूप जाड नाही आहे, खूप पातळ नाही आहे. अशा प्रकारे ही वडी कशी तयार करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सपना आणि सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ही थापी वडी बनवताना तिखटा मिठाप्रमाणेच त्यामध्ये पाणी किती घालायचं आणि हे पीठ कितपत शिजवायचं हे समजलं की वड्या आपल्या अगदी भारी होतात. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात आधी त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला 2 चमचे तेल लागेल. वाटणासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे. तर हे आपल्याला वाटणासाठी लागेल. फोडणीसाठी अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मोहरी, एक 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर वरून आपल्याला गार्निशिंगसाठी लागेल थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा खसखस आणि 2 ते 3 चमचे ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. आता आपण वाटण बनवून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, जिरे आणि ओवा घालायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची. तर इथे बघा कोथिंबीर अगदी थोडी घालायची आहे. जास्त कोथिंबीर घातली तर वड्या आपल्या छान पिवळसर रंगाच्या होत नाही, त्या थोड्याशा हिरवट होतात. त्यामुळे वाटताना अगदी थोडी कोथिंबीर घालणार आहोत. तर अशा प्रकारे बघा इथे मी पाणी न घालता जाडसर वाटण तयार करून घेतलं. तर आधी आपण बेसनाचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर एका मोठ्या बॉलमध्ये मी हे बेसन काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी किती घालायचं, तर जेवढं बेसन आहे त्याच्या 1.5 पट आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण 1 कप बेसन घेतो त्याच्या 1.5 पट म्हणजे 1.5 कप आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा पाणी एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत. पाणी एकदम घातलं तर त्यामध्ये खूप गुठळ्या तयार होतात आणि त्या लवकर मोडल्या जात नाहीत. त्यामुळे थोडं थोडं करून आपण हे मिश्रण इथे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा अशा प्रकारे हे मिश्रण आधी मी तयार करून घेतलं. तर यामध्ये आत्ता 1 कप पाणी घातलं तर अजून अर्धा कप पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. तर बघा अशा प्रकारे अगदी सैलसर, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, अशा प्रकारे हे मिश्रण आपण इथे तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण आपलं इथे तयार झालं. आता आपण फोडणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे आणि मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान चटकला की त्यामध्ये आता आपण हिंग आणि हळद घालून घेणार आहोत. याला थोडंसं आपण तेलामध्ये परतून घेऊया आणि आता आपण जे वाटण तयार केलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि तेलावरती हे वाटण चांगलं मिनिटभर आपण परतून घेणार आहोत.
गॅस बारीक करून मी हे वाटण छान असं इथे परतून घेतलं. वाटण परतून झालं की आता आपल्याला यामध्ये हे बेसनाचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर याला बघा मिश्रण घालताना याला व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे आणि जोपर्यंत हे मिश्रण चांगलं घट्ट होत नाहीये तोपर्यंत मध्यम आचेवरतीच हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. हे मिश्रण सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत. तर जसं जसं याला हे मिश्रण गरम होत जातं तसं तसं हे घट्ट होत जातं. तर इथे तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. सतत हलवत राहिल्यामुळे यामध्ये अजिबात गाठी होत नाहीत. इथे बघा अगदी छान मऊसूत असं मिश्रण हे इथे तयार झालेलं आहे. आता हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर एकसारखं करून घेतलं आणि त्यावर झाकण ठेवून एक 2-3 मिनिटाची चांगली याला वाफ काढून घ्यायची आहे. 2-3 मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलं. पुन्हा एकदा याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक 2-3 मिनिटाची याला वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा पुन्हा एकदा मी व्यवस्थित याला मिक्स करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून पुन्हा एक 3 ते 4 मिनिट याला चांगली वाफ काढून घेऊया. मिश्रण चांगलं शिजलं तरच आपल्या वड्या छान होतात. तर मिश्रण आपलं शिजतंय तोपर्यंत इकडे आपण ही खसखस थोडीशी भाजून घेणार आहोत. खसखस बघा नेहमी भाजूनच घालायची, कच्ची घातली तर ते खाताना कचकच लागते, त्यामुळे बघा थोडीशी आपण भाजून घेणार आहोत. तर बघा छान तांबूस रंगावरती ही खसखस भाजून झाली. इकडे बघा यावरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे. इथे तुमच्या लक्षात येईल की हे मिश्रण कढई सोडू लागलं आहे आणि छान शिजलेलं आहे. मिश्रण शिजत आलं की त्याला छान चकाकी येते. दुसरं म्हणजे हाताला थोडंसं पाणी लावून पाण्याचा हाताने जर अशा प्रकारे पिठाला लावला तर पीठ बघा अजिबात हाताला चिटकत नाहीये. याचाच अर्थ हे मिश्रण आपलं चांगलं शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे मिश्रण गरम असतानाच तेल लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि व्यवस्थित ते गरम गरमच मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता इथे बघा मिश्रण माझं कमी आहे त्यामुळे मी एकाच ताटामध्ये थापते. तुम्ही जर जास्त वड्या करणार असाल तर 2 ताटांमध्ये थापून घेतलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे थोडंसं कोमट झालं की मी हातानेच हे व्यवस्थित थापून घेते आणि एकसारखं सगळ्या बाजूने हे थापून घ्यायचं आहे. तर इथे एकसारखं असं हे मिश्रण मी थापून घेतलं. आता वरून आपण थोडीसा ओल्या नारळाचा किस घालणार आहोत. तर सुक्या खोबऱ्याऐवजी जर तुम्ही ओला नारळ घातला तर त्याची चव आणखीनच वाढते. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जी खसखस आपण भाजून ठेवली होती ती देखील वरून थोडीशी पेरून घेऊयात. आता याला व्यवस्थित एका उलथाण्याच्या मदतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे किंवा वाटीच्या मदतीने प्रेस करून हे खोबरं आणि कोथिंबीर या वड्याला छान चिटकवून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्या सुरीच्या मदतीने वड्या पाडून घेणार आहोत. तर आधी याला उभे काप करून घ्यायचे आहेत.
तर अशा प्रकारे बघा, सुरी थोडीशी उचलत उचलत आपल्याला हे काप करायचे आहेत, नाहीतर खोबरं आणि कोथिंबीर गोळा होऊ शकते. आता आधी सुरीने मी उभे काप करून घेतले. आता थोडंसं आपल्याला हे ताट फिरवायचं आहे आणि पुन्हा याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे छान याचा डायमंड शेप तयार होतो. आता तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार याला आकार देऊ शकता. मी इथे डायमंड शेपमध्ये या वड्या कट केल्या आहेत आणि याचा रिझल्ट आता तुम्ही इथे बघू शकता. वड्या आपल्या अगदी मस्त झालेल्या आहेत, खूप जाड नाही आहेत, खूप पातळ नाही आहेत आणि रंगही अगदी सुरेख आलेला आहे. तर हे बघा, मी तुम्हाला थोडंसं कट करून दाखवते. तर अगदी छान अशा मौसूद वड्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे कोणताही पदार्थ बनवताना प्रमाण जर योग्य असलं तर तो पदार्थही अगदी छान बनतो. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की तयार करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.